नमस्कार. आपण जे आहे आत्ताच्या जिओग्राफीची टेस्ट जी झालेली आहे त्याच्याविषयी आपण त्याच्या क्वेश्चन्सची थोडक्यात चर्चा करतो, काय काय उत्तरं आहेत अपेक्षित, आणि त्या माध्यमातून आपण काही प्रश्नांचा जर डाऊट असेल तर ते पण सॉल्व्ह करून घेऊ. याच्यावर थोडक्यात बघा काय काय प्रश्न होते. पहिला क्वेश्चन आहे, यातला पहिला प्रश्न जो आहे तो असा आहे की बाबा कोणतं विधान बरोबर आहे या तीन विधानातलं ओळखायचं आहे आपल्याला. तर पहिलं विधान बघा, द्वैभाषिक मुंबई प्रांतातील मराठवाडा हा भूप्रदेश हैदराबाद प्रांतात समाविष्ट होता. त्याच्यानंतर दुसरं विधान आहे, हे विधान बरोबर आहे, मराठवाडा हैदराबादमध्ये होतं. दुसरं आहे, महाराष्ट्र राज्य स्थापनेवेळी, महाराष्ट्र ज्यावेळेस राज्य स्थापन होत होतं त्यावेळी राज्यात 26 जिल्हे, 229 तालुके आणि 4 प्रशासकीय विभाग होते. हे पण उत्तर बरोबर आहे, पर्याय बरोबर आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य स्थापनेवेळी पुणे प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे होते. तिन्ही उत्तर, तिन्ही स्टेटमेंट, तिन्ही विधानं बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 जे आहे हे याचं उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक 4. आणि या फॅक्ट्स म्हणून पण लक्षात ठेवा, एक्झामला जर डायरेक्टली आले तर तुम्हाला उपयोगाला येतील. दुसरं आहे, महाराष्ट्र राज्य निर्मितीनंतर किती जिल्हे निर्माण झाले, म्हणजे नवीन किती निर्माण झाले, तर त्यावेळेस 10 जिल्हे निर्माण झाले होते. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. अगदी एकदम फॅक्च्युअल आहे, म्हणजे याच्यामध्ये कन्सेप्ट काही सांगण्यासारखे किंवा डिस्कस करण्यासारखा नाहीये. तर याच्यामध्ये एक आहे की तुम्हाला डायरेक्टली फॅक्ट लक्षात ठेवायची, की याचे फॅक्ट काय आहे, तर 10 जिल्हे निर्माण झालेले आहेत, ही फॅक्ट. त्याच्यानंतर पुढे आहे, महाराष्ट्रात अलीकडे हे जिल्हे उदयास आले. अलीकडे म्हणजे काय की आत्ताचा जर आपण पकडला काळ तर त्याच्या सर्वात जवळ म्हणजे सर्वात लवकर कोणत्या वर्षी हे जिल्हे, कोणते जिल्हे उदयास आले, तर हे जे आहे हिंगोली आणि गोंदिया पर्याय क्रमांक 1 जे आहे ते आत्ता अलीकडचे आहेत. मग लातूर, जालना हे त्याच्या आधी क्रिएट झालेले आहेत, नंदुरबार, वाशिम हे त्याच्या आधी झालेले आहेत, किंवा सिंधुदुर्ग आणि गडचिरोली हे जे आहे त्याच्या आधी. मग त्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातून कोणता जिल्हा तयार झाला हे पण विचारतात. म्हणजे सिंधुदुर्ग जो आहे तर रत्नागिरी जिल्ह्यातून रत्नागिरी जिल्हा जो आहे त्याचा ब्रेक करून त्याचं जे ब्रेक करून सिंधुदुर्ग तयार झालं. अशा प्रकारचे क्वेश्चन बी आहेत, ते पुढे आले असतील मे बी, पाहूया आपण. महाराष्ट्राच्या डॅश डॅश नैसर्गिक सीमा सातपुडा पर्वतरांगा व गाविलगड टेकड्या निर्माण करतात. महाराष्ट्राच्या म्हणजे कोणत्या दिशेच्या सीमा आहेत ज्याच्यामुळे सातपुडा पर्वतरांगा आणि गाविलगड, सातपुडा पर्वतरांगा तुम्हाला माहिती आहे, नर्मदेचं खोरं आणि सातपुडा पर्वतरांगा, आणि गाविलगड टेकड्या जे आहेत हे साधारण अमरावतीच्या बाजूला आहे. तर महाराष्ट्राच्या या उत्तरेकडे असणाऱ्या नैसर्गिक सीमा का असतात साधारणपणे, म्हणजे ह्या नैसर्गिक सीमा ज्या आहे महाराष्ट्राच्या या उत्तरेकडील आहे. त्याच्यामुळे आणि जे आहे पहिल्यांदा जे इतिहासामध्ये म्हटलं जातं की बाबा सातपुड्याच्या खाली किंवा नर्मदेच्या खाली जो दक्षिण पथ आहे वरचा जो उत्तर पथ आहे ते कशामुळे, तर या अशा नैसर्गिक सीमांमुळे. ठीक आहे, याचं उत्तर पर्याय क्रमांक 3 आहे. पुढचं पहा, जोड्या लावा दिल्यात उद्योगधंदे आणि जिल्हे. आता याच्यामध्ये एक आहे की तुम्हाला ते 4 मधलं एक जरी करेक्ट माहित असलं किंवा 2 करेक्ट माहित असले तरी तुमचं उत्तर तुम्हाला प्रेडिक्ट करता येतं. आता याच्यामध्ये बघा उद्योगधंदे दिले, खनिज तेल शुद्धीकरण, रेयॉन, तळवाई शेत, आणि मधुमक्षिका पालन. यातलं मधुमक्षिका पालन हे जरी तुम्हाला अलीकडे बातम्यांमध्ये वाचलं की महाबळेश्वरमध्ये नवीन बरेच प्रकल्प करण्यात आले, तर तेवढं जरी वाचण्यात असलं तरी बघा ड वरून 3 पर्याय क्रमांक आहे, ड चा 3 इथं शोधा, फक्त एका ठिकाणी आहे, म्हणजे याचा पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. म्हणजे फक्त एका पर्यायातून आपल्याला त्याचे करेक्ट उत्तर काढता येतं. आता याच्यामध्ये आणखी आपण काय काय पाहू. खनिज तेल शुद्धीकरण प्रकल्प जो आहे तो मुंबई उपनगरात आहे. रेयॉनचा जो प्रकल्प आहे तो कल्याणला आहे. थळ वायशेत खत प्रकल्प जो आहे तो रायगडला आहे आणि मधुमक्षिका पालन जे आहे ते महाबळेश्वरला आहे. याचा पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. पुढे पहा, खालील विधानांपैकी चुकीचं विधान कोणतं आहे ते ओळखायचं. आपल्याला खालील विधानांपैकी चुकीचं विधान कोणतं आहे ते ओळखायचं. पहिलं विधान काय आहे पहा, सध्या कोकण प्रशासकीय विभागात 7 जिल्हे आहेत. विधान बरोबर आहे. कोकण प्रशासकीय विभागात सध्या 7 जिल्हे आहेत. सध्या औरंगाबाद प्रशासकीय विभागात 8 जिल्हे आहेत, हे पण उदाहरण बरोबर आहे, 8 जिल्हे आहेत. नागपूर प्रशासकीय विभागात अकोला, वाशिम, यवतमाळ आणि हे बुलढाणा हे जिल्हे आहेत, हे पण आहे. चारही जिल्हे नागपूर प्रशासकीय विभागात येतात. हे तीनही विधान बरोबर आहे. आपल्याला चुकीचं विधान शोधायला लावलंय, त्याच्यामुळे याच्यात एकही चुकीचं नाही, त्याच्यामुळे पर्याय 4 यापैकी नाही हे उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर योग्य जोड्या जुळवा सांगितलंय, मग जिल्हे आणि तालुके दिले बाबा, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती किती तालुके आहेत. मग बऱ्याच जिल्ह्यामध्ये सारखे तालुके आहेत, आज 14 तालुके आहेत. तुम्हाला माहिती आहे की पुणे जिल्ह्यामध्ये किंवा नगर जिल्हा जो आहे याच्यामध्ये 14 तालुके आहेत. आणि पुढचे पर्याय पाहू, पुढच्या पेजवर आहेत. म्हणजे ब जो आहे त्याचा पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे, त्याच्यामध्येच उत्तर निघतं बघा. पर्याय क्रमांक 1 ब चा 1 आहे जोडी आणि त्याच्यातच उत्तर निघते. बाकी काय जळगाव असं जे दिलेलं होतं त्याच्यामध्ये 15-15 तालुके आहेत. त्याच्यानंतर क जे आहे बीड, अहमदनगर, अमरावतीला 14 तालुके आहेत. बीड सातारा सॉरी पुणे, अहमदनगर, अमरावतीला 14 तालुके आहेत. बीड, सातारा, सोलापूरला 11 तालुके आहेत. त्याच्यामध्ये साताऱ्याला तुम्हाला माहित असलं तर साताऱ्याचा RTO क्रमांक जो आहे तो पण 11 आहे आणि साताऱ्यात तालुके पण 11 आहे. असं काहीतरी टेक्निकने तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर रत्नागिरी, औरंगाबाद आणि परभणी याच्यामध्ये 9 तालुके असं साधारण आहे. पुढे पहा, खालील विधानांपैकी बरोबर विधान साधारण ओळखायचे, ह्याच्यापैकी योग्य विधान कोणते? तर देशातील एकूण समुद्र किनाऱ्यापैकी 9.58% समुद्र किनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे, हे विधान बरोबर आहे. महाराष्ट्राची सर्वात जास्त सीमारेषा मध्य प्रदेश राज्याशी आहे, हे विधान पण बरोबर आहे. महाराष्ट्राच्या आग्नेयस तेलंगणा आहे, आग्नेय म्हणजे साधारण खालच्या बाजूला दक्षिण आणि पूर्वेच्या मध्ये ज्या आग्नेय दिशा असते तेलंगणा, हे पण विधान बरोबर आहे. तर याचे तीनही विधान बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 जो आहे वरीलपैकी सर्व हा योग्य आहे.
महाराष्ट्राच्या पूर्वेस तेलंगणा राज्यासोबत कोणत्या जिल्ह्यांची सरहद म्हणजे सीमा लागलेली नाही, म्हणजे बाकीच्या बॉर्डर कॉमन आहे पण कोणत्या जिल्ह्यासोबत नाही आहे? तर पर्याय बघा, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया आणि नांदेड. याच्यासाठी महाराष्ट्राचा मॅप आहे ना वारंवार पाहायला पाहिजे, म्हणजे कोणत्या राज्याला कोणता आहे, कोणत्या तालुक्याला कोणत्या तालुक्या आहे, व्यवस्थित पाहिलं पाहिजे. याच्यामध्ये पर्याय क्रमांक 3 जो आहे गोंदिया, याची सीमा तेलंगणा राज्याला लागलेली नाही, बाकी चंद्रपूरचे आहे, यवतमाळचे आहे आणि नांदेडचे पण, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. नंतर पुढचं जे आहे तर दिशा दिल्यात आणि कोणत्या दिशेला कोणतं राज्य. आता उत्तर दिशेला कोणतं आत्ताच पाहिलं आपण मध्य प्रदेश. मध्य प्रदेश किती ठिकाणी, पर्याय क्रमांक 2 आणि 3 ला. पुढे पाहू दक्षिणेला काय आहे तर कर्नाटक आणि गोवा आहे, पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर आलं. हे जे आहे 3 ऑप्शन जो आहे तो उत्तर आहे, म्हणजे पहा उत्तरेला मध्य प्रदेश, दक्षिणेला कर्नाटक गोवा, पूर्वेला जे आहे ते पर्याय क्रमांक ऑप्शन 1 छत्तीसगड आणि आग्नेयला जे आहे ते आंध्र प्रदेश आणि वायव्य म्हणजे पाकिस्तानच्या बाजूला आहे महाराष्ट्राच्या त्याला गुजरात आहे. पुढचं पहा नेक्स्ट जे आहे पर्याय क्वेश्चन नंबर 11, महाराष्ट्राच्या वायव्येस जे आत्ताच आपण पाहिलं गुजरात, ठाणे, पालघर, गुजरात राज्याला ठाणे, पालघर, नाशिक, धुळे आणि कोणते जिल्हे आहेत? जळगाव, अमरावतीचा काही संबंध येत नाही, पहिले 2 ऑप्शन गेले. राहिला मुंबई उपनगर आणि नंदुरबार, मुंबई नगर आतमध्ये येतो थोडा, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 जो आहे नंदुरबार हे करेक्ट उत्तर आहे. म्हणजे गुजरातला कोणते कोणते जिल्हे लागून आहेत तर ठाणे, पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार हे गुजरातला लागून असलेले जिल्हे आहेत. पुढचं पहा, अकोला जिल्ह्याचे विभाजन करून नवा वाशिम जिल्हा करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने कधी घेतला? हे डायरेक्टली फॅक्च्युअल आहे, हे माहीतच पाहिजे, ज्याला काय कोणता कन्सेप्ट किंवा कोणतं टेक्निक लागू होत नाही, हे वारंवार रिव्हिजन दिल्याने लक्षात राहतं बघा. तर कोणता आहे, कधी करण्यात आला? 1 जुलै 1998 रोजी करण्यात आला. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे 13वा, मुंबई राज्य या द्वैभाषिक राज्याची स्थापना कधी साधारणपणे झालेली आहे? तर ती 1 नोव्हेंबर 1956 ला झाली. अगेन फॅक्च्युअल आहे, याच्यामध्ये काय दुसरा ऑप्शन आहे. दरकेसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? दरकेसा टेकड्या ज्या या आहेत याचं उत्तर पर्याय क्रमांक 3 गोंदिया या जिल्ह्यामध्ये दरकेसा टेकड्या आढळतात. त्याच्यानंतर 1 जुलै 1988 रोजी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करण्यात आलं पुढीलपैकी? 1 जुलै 1988 रोजी. याचं जे उत्तर आहे तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 परभणी. 1 जुलै 1988 रोजी परभणी जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले, लक्षात असू. 16वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे ते ओळखायचे. कोणते विधान बरोबर आहे? तर प्रादेशिक विभागात सर्वात जास्त क्षेत्रफळ विदर्भाचे आहे, विधान बरोबर आहे. मराठवाडा या प्रादेशिक विभागात 76 तालुके आहे, विधान बरोबर आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक समुद्रकिनारा रत्नागिरी जिल्ह्याला लाभला आहे, विधान बरोबर आहे. हे तिन्ही विधान बरोबर असल्यामुळे त्याचा पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे.
याच्यातून आता चुकीचं विधान ओळखायचं आपल्याला, चुकीचं काय आहे? उस्मानाबाद जिल्ह्यातून लातूर जिल्हा वेगळा केलाय का? हो, पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. चंद्रपूर जिल्ह्यातून गडचिरोली वेगळा केलाय का? हो, पर्याय क्रमांक 2 पण बरोबर आहे. अकोला जिल्ह्यातून वाशिम जिल्हा वेगळा केलाय का? हो, पर्याय क्रमांक 3 पण बरोबर आहे. रायगड जिल्ह्यातून सिंधुदुर्ग जिल्हा वेगळा केलाय का? नाही. रत्नागिरी जिल्ह्यातून सिंधुदुर्ग वेगळा केलेला आहे. तर पर्याय क्रमांक 4 हे चुकीचं आहे. आणि आपल्याला काय विचारलंय, चुकीचं कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक 4 हे चुकीचं आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, जोड्या लावा आहे. आता याच्यामध्ये परत आपल्याला वापरायचं काय की बाबा आपल्याला जे माहिती आहे, आता संत गाडगे बाबा विद्यापीठ हे अमरावतीला आहे, अशा प्रकारचे जे आहे थोडं टेक्निक वापरायचे, जे एक माहिती असेल तरी काढतात. आता जे आहे आरोग्य विज्ञान विद्यापीठ जे आहे व जो क्रमांक आहे तो कुठे आहे? नाशिकला आहे, असं काढता येईल साधारण. आणि त्याच्यानंतर डॉक्टर BR Ambedkar तंत्रज्ञान जे विद्यापीठ आहे ते रायगडला आहे. पर्याय क्रमांक 1 जे आहे रायगड, 3 आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक 4, जैवतंत्रज्ञान विद्यापीठ नागपूर 1 आणि संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती 2. याचा पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. खालील विधानांपैकी बरोबर विधान आता आपल्याला ओळखायचं कोणतं आहे? पन्हाळा तालुका महाराष्ट्रातील पहिला साक्षर तालुका आहे, विधान बरोबर आहे. पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागात 87 तालुके आहेत, विधान बरोबर आहे. प्रादेशिक विभागात सर्वात कमी क्षेत्रफळ कोकणाचे आहे, हे पण विधान बरोबर आहे. वरीलपैकी तीनही विधानं बरोबर असल्याने याचा पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, जोड्या लावायच्यात. आता युद्ध साहित्य जे आहे ते कुठं बनतं? तर उदगीर लातूरला बनतं. याचा अ चं जे आहे 2 हा पर्याय आहे, डायरेक्टली ऑप्शन पर्याय क्रमांक 3 हा करेक्ट होतो. तरी आपण बाकीचं पाहू. लोकर कापड जे आहे ते साधारणपणे जवाहरनगर भंडारा, अडकित्ते जे आहे ते ठाण्याला आणि लाखकाम जे आहे ते ड सावंतवाडी, पर्याय क्रमांक 4, ऑप्शन 4 म्हणजे याचं जे आहे तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे, सॉरी पर्याय क्रमांक 3 हे उत्तर याचं बरोबर आहे. नेक्स्ट पाहा याच्यामध्ये पुढचा प्रश्न, खालील विधानांपैकी चुकीचं विधान ओळखायचं. खालील विधानांपैकी चुकीचं विधान ओळखायचं. तर नाशिक प्रशासकीय विभागात सर्वात जास्त तालुके नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात आहेत, हे विधान बरोबर आहे. त्याच्यानंतर औरंगाबाद प्रशासकीय विभागात सर्वात कमी तालुके परभणी जिल्ह्यात आहे, हे विधान चुकीचं आहे. सर्वात कमी तालुके परभणीत नाही. तिसरं पहा, पुणे प्रशासकीय विभागात सर्वात कमी तालुके सांगली जिल्ह्यात आहे, हे विधान बरोबर. म्हणजे याच्यापैकी विधान ब हे चुकीचं आहे, फक्त विधान ब, म्हणून याचा ऑप्शन क्रमांक 2 आहे की औरंगाबाद विभागात सर्वात कमी परभणीत नाही, पुण्यात आहे, पुण्यात सांगली जिल्ह्यात आहे. त्याच्यानंतर नाशिकमध्ये, नाशिक आणि जळगावमध्ये सर्वात जास्त तालुके आहेत. त्यानंतर पुढे बघा, महाराष्ट्राने भारताचं किती पर्सेंटेज टक्क्यामध्ये क्षेत्र व्यापलेलं आहे, तर याचा पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. 9% क्षेत्र महाराष्ट्राने टोटल भारताच्या 9 व्यापलेलं आहे. ऑगस्ट 2014 नुसार महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती, तर 36 जिल्हे जे आहेत ते एकूण महाराष्ट्रात आहेत.
अगदी फॅक्च्युअल आहे, म्हणजे याच्यामध्ये काय कन्सेप्ट जे आहे त्याच्यामध्ये कन्सेप्च्युअल नाही. याचं काय आहे, वारंवार तुम्ही क्वेश्चन पत्रिका सॉल्व, प्रश्नपत्रिका सॉल्व करणे, वारंवार रिव्हिजन करणे किंवा आता आपण टेस्ट सोल्युशन आहे वारंवार ऐकणे, असं केलं तर तुमच्या फॅक्ट्स लक्षात राहतील. पुढचं पहा, महाराष्ट्राचा रेखावृत्ती विस्तार, रेखावृत्ती म्हणजे उभा आणि अक्षवृत्ती म्हणजे आडवा. रेखावृत्तीय विस्तार किती आहे? 72 डिग्री 6 अंश, 72 डिग्री 6 मिनिट्स ते 80 डिग्री 9 मिनिट्स हा साधारणपणे रेखावृत्तीय विस्तार आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 हे बरोबर उत्तर आहे. पुढचं पहा, खालील विधानापैकी बरोबर विधान ओळखा. कोणतं विधान साधारणपणे खालीलपैकी बरोबर आहे? कोकण प्रशासकीय विभागातील मुंबई उपनगर जिल्ह्यात एकही तालुका नाही, हे विधान बरोबर आहे. त्याच्यानंतर नाशिक प्रशासकीय विभागात नंदुरबार हा क्षेत्रफळाने सर्वात जास्त नाशिकच्या इकडे, हे पण विधान बरोबर आहे. अमरावती प्रशासकीय विभागात सर्वात कमी तालुके वाशिम जिल्ह्यात आहे, हे पण बरोबर. वरीलपैकी सर्व बरोबर आहेत, पर्याय क्रमांक 4. त्याच्यानंतर खालचं बघा, उद्योग कुठे आहेत? तर हातकागद जो उद्योग आहे हा जुन्नरला आहे, पर्याय क्रमांक 2 जे उत्तर आहे, 1चं 2 आहे. त्याच्यानंतर मातीची भांडी जी आहेत, मातीची भांडी हे साधारण परळी वैजनाथला आहे, पर्याय क्रमांक 4 जे आहे हे उत्तर आहे. लाकडी खेळणी जे आहेत, मातीची भांडी जे आहे ते भद्रावतीला आहे, लाकडी खेळणी जे आहे ते परळी वैजनाथला आहे आणि कोशा रेशीम जे आहे हे साधारणपणे आरमोरीला आहे. हे अशा प्रकारचं याचं आहे. पुढे पहा 28वं. नेक्स्ट, उद्योगधंदे दिलेत आणि तालुके दिलेत, कोणत्या कोणत्या तालुक्यामध्ये कोणते कोणते उद्योगधंदे आहेत हे साधारणपणे. त्याच्यामध्ये नाणी जे आहेत ते मुंबईला आहेत. त्याच्यानंतर सिमेंटचा उद्योग जे आहे, मिग लढाऊ विमाने जे आहेत, मिग लढाऊ विमाने हे नाशिकला आहेत. त्याच्यानंतर नाणी जे आहेत हे मुंबईला आहेत. आणि चिनी मातीचे जे भांडे आहेत ते पाटणबोरीला आहेत आणि सिमेंटचा उद्योग जो आहे ते भद्रावतीला आहे. अशा प्रकारचं साधारणपणे आपल्याला पाहता येईल. नेक्स्ट पाहायचं, नेक्स्ट जे आहे पुन्हा जोड्या याचं पाहिलं, पुन्हा जोड्या जुळवाच आहे. काय आहे? महाराष्ट्र राज्य शेती महामंडळ कुठं आहे? पुण्याला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य खनिकर्म महामंडळ कुठं आहे? नागपूरला आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ हे कुठं आहे? तर साधारणपणे पहिलं ऑप्शन जे पुणे आहे 1चं 3. त्याच्यानंतर दुसरा आहे खनिकर्म जे आहे ते नागपूरला आहे 2. पर्यटन विकास महामंडळ मुंबईला आहे आणि महाराष्ट्र शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ हे जे आहे नवी मुंबईला आहे. फॅक्च्युअल आहे, माहीत पाहिजे आपल्याला हेडक्वार्टर्स कोणते कुठे. त्याच्यानंतर विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचे मुख्यालय कोणते आहे? विधिमंडळ जे आहे आपलं, जिथं आपले कायदा बनवला जातो महाराष्ट्रासाठी, त्याचं मुख्यालय कुठं आहे? तर पावसाळी जे आहे ते मुंबईला होतं आणि हिवाळी जे आहे ते नागपूरला होतं. हे साधारण याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. कुलाबा जिल्ह्याचे नाव बदलून रायगड केव्हा करण्यात आले? त्यावेळेस अंतुले हे माननीय अंतुले जे आहेत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस हे नाव बदलण्यात आलं होतं. तर तो वेळ काळ जो आहे 1 जानेवारी 1981 रोजी हे नाव बदलण्यात आलं होतं. खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य विधान निवडा असं दिले.
महाराष्ट्राची सर्वात सीमा गोवा, सर्वात कमी सीमा गोवा राज्याला लागून आहे, बरोबर आहे. महाराष्ट्राची सर्वात जास्त सीमा कर्नाटकला आहे, चूक आहे, मध्य प्रदेशला आहे. महाराष्ट्राच्या आग्नेय छत्तीसगड आहे का? नाही, चुकीचं आहे. आग्नेय छत्तीसगड नाही, छत्तीसगड हे पूर्वेला आहे. आणि आग्नेय म्हणजे पूर्वेचा आणि साधारणपणे दक्षिणेच्या मधली दिशा, त्याच्यामुळे हे पण चूक आहे. ब आणि फक्त अ हे विधान बरोबर आहे. अ याच्यात ऑप्शन नाही, हे प्रिंटिंग मिस्टेक आहे, इथं फक्त अ पाहिजे याचा, हे प्रिंटिंग मिस्टेक आहे, तुम्ही याच्यावर फक्त अ समजा याच्यामध्ये अ जे आहे फर्स्ट. त्याच्यानंतर नेक्स्ट पहा त्याच्यामध्ये जिल्ह्यांच्या क्षेत्रफळानुसार चढता क्रम लावा, म्हणजे क्षेत्रफळ कमी त्याच्यापेक्षा जास्त त्याच्यापेक्षा जास्त. तर याच्यामध्ये पाहू आपण सर्वात पहिलं जे क जे आहे ऑप्शन पहिला जो आहे, पहिल्यांदा मुंबई शहर हे सर्वात कमी, मुंबई नगर उपनगर त्याच्यापेक्षा मोठं, बरोबर आहे. त्याच्यानंतर ब जे आहे भंडारा त्याच्यापेक्षा मोठं, मग हिंगोली त्याच्यापेक्षा मोठं आणि ड जे आहे नंदुरबार त्याच्यापेक्षा मोठं. तर पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. नंतर पुढे पहा, खालीलपैकी सातवा प्रशासकीय विभाग कोणता, म्हणजे नियोजित आहे, अजून झालेला नाही तरी पण नियोजित असलेला नांदेड हा सातवा प्रशासकीय विभाग आहे. सर्वात कमी तालुका असणारा प्रशासकीय विभाग कोणता आहे, ज्याच्यात सर्वात कमी तालुके आहेत असा प्रशासकीय विभाग कोणता आहे, तर तो कोकण आहे, पर्याय क्रमांक 3. त्याच्यानंतर एकाच नावाचे तालुके आणि जिल्हे, म्हणजे तालुक्याचं नाव एकच आहे आणि जिल्हे वेगवेगळे आहेत, असं कोणता, तर शिरूर तालुका तुम्हाला माहित असेल पुणे आणि बीडला आहे. आपण पर्याय पाहू त्याचा पुढच्या स्लाइडमध्ये, म्हणजे ज्याचा अ जे आहे पुणे आणि बीड 2 हे साधारण ऑप्शन आहे. मालेगाव जे आहे नाशिक आणि वाशिमला आहे 3, कारंजा जे आहे वर्धा आणि वाशिमला आहे, आणि सेलू जे आहे ते पर्याय क्रमांक 1 ला आहे, म्हणजे याचा पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. महाराष्ट्रात किती कटक मंडळांची संख्या आहे, तर 7. कटक मंडळ माहिती आहे, जे डायरेक्ट केंद्रातून त्यांचं प्रशासन चालतं, तर ते आहे. अशा प्रकारे 7 आहे. आणि लोकल पण मतदान होतात, पण ते दोन्हींचं मिळून जास्त वर्चस्व हे मिलिटरीचं असतं, तिथं सेंट्रलाइज असतं. महाराष्ट्रात एकूण महानगरपालिका किती आहेत, तर 29 आहेत. महापालिका किती आहेत, नगरपालिका, हे पर्याय चुकून 30 दिले, ते 29 पाहिजे, पर्याय क्रमांक 3, हे प्रिंटिंग मिस्टेक आहे, लक्षात घ्या, 29 आहे. विदर्भाची प्राचीन राजधानी कोणती आहे, तर कुंडिनपूर अमरावती ही विदर्भाची प्राचीन राजधानी आहे, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्याच्यानंतर खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य विधान ओळखायचं. मराठवाडा या प्रादेशिक विभागात ऋषिक देश असे प्राचीन काळी म्हणतात, ते बरोबर आहे का? नाही, चुकीचं आहे. मराठ्यांच्यातील मराठा समुदायाचा राहण्याचा प्रदेश म्हणजे मराठवाडा असा आहे का? नाही. ऑप्शन 4 आहे. बेसिकली मराठा जो शब्द आहे जो पहिल्यांदा रेफरन्स सातवाहनांच्या काळात आहे, त्याच्यामध्ये त्या प्रदेशामध्ये म्हणजे फक्त हे मराठवाडा नाहीये तर संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रदेशाशी रेफरन्स आहे, त्याच्यामुळे याचं पर्याय क्रमांक 4 आहे. <coughs> सॉरी. पश्चिमेस सह्याद्री पर्वत आणि पूर्वेला शंभू महादेव डोंगर रांग यांच्यामध्ये कोणतं खोरं आहे, तर कृष्णेचं खोरं आहे बघ, पहिला ऑप्शन. ही पूर्वेला जे आहे सॉरी पश्चिमेला जे आहे सह्याद्री पर्वतरांगा आहे आणि पूर्वेला शंभू महादेव ज्या डोंगर रांगा आहे त्यांच्यामध्ये जे आहे ते कृष्णा नदीचं खोरं आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, वायव्येकडे नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा पर्वतावर कोणते पठार तयार झालेले आहे? तोरणमाळ पठार तयार झालेले आहे. तोरणा हा किल्ला आहे पुणे जिल्ह्यामध्ये, तोरणमाळ हे पठार हा तयार झालेला आहे. औंधचे पठार हे सातारामध्ये आहे आणि मालेगाव तुम्हाला माहिती आहे नाशिकमध्ये. याचा पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. कोकणच्या सखल भागास वलाटी असे म्हणतात, लक्षात ठेवा. कोकणाचा जो सखल भाग आहे त्याला वलाटी म्हणतात. पर्याय क्रमांक 4. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील विभाग उतरत्या क्रमाने लावा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील विभाग उतरत्या क्रमाने लावा. त्याचा पर्याय क्रमांक 1 आहे औरंगाबाद, नाशिक, पुणे आणि अमरावती. भाषावार प्रांतरचनेनुसार सध्याचा महाराष्ट्र आणि गुजरात राज्य मिळून मुंबई राज्य तयार झाले. पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे. महाराष्ट्राचा पाया हा कोकणात आहे आणि तिकडचे पूर्वेचे टोक हे गोंदियाला आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. महाराष्ट्राचा अक्षांश म्हणजे जो आपण आहे आडवा जे आहे तो विस्तार किती आहे तर 15, एक मिनिट हा, अक्षांशाचा हा एक्झॅक्टली 15 डिग्री आणि 6 मिनिट ते 22 डिग्री आणि 44 मिनिट हे साधारण पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. अक्षांश जे आहे, अक्षांश रेखांश. नंतर पुढचं जे आहे गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या डोंगर रांगा आहेत? गडचिरोली जिल्ह्यात भामरागड या डोंगर रांगा गडचिरोली जिल्ह्यात आहे, लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक 1. सातपुडा पर्वतरांगामधील अमरावती जिल्ह्याचा जो उत्तर भाग आहे त्याला गाविलगड टेकड्या आहेत. आता सुरुवातीलाच आपल्याला आलतं, कधी कधी असेच प्रश्न एक्झामला पण रिपीट होतात, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. महाराष्ट्राच्या पश्चिमेला व अरबी समुद्राला लागून तयार झालेल्या सह्याद्रीचा पर्वत म्हणजे त्याच्या कोणत्या प्रकारातून साधारणपणे ही किनारपट्टी तयार झाली असं विचारण्यात आहे. तर प्रस्तरभंग होऊन महाराष्ट्राच्या पश्चिमेला आणि अरबी समुद्राला लागून सह्याद्री पर्वताच्या दरम्यान जे आहे जी किनारपट्टी तयार झाली ही प्रस्तरभंग या प्रक्रियेमुळे तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपले या टेस्टचे क्वेश्चन्स होते. त्यात काय डाऊट असतील, पर्सनल डाऊट असतील, अकॅडमीला कॉन्टॅक्ट करा, पर्सनल मला करा, आपण याच्यामध्ये आणखी त्याच्यावर चर्चा करू. पुढच्या टेस्ट लेक्चरच्या सोल्युशनला आपण परत कंटिन्यू करू. Thank you all for the joining. Thanks a lot. Thanks a lot.